बघा, तुम्ही पोहे बनवले, तुम्हाला नाही आवडले. मला कसे आवडतील?
आवड कोण बोलले नाही आवडले?
मग काय तोंड असं काहीतरी वेगळं केलं तुम्ही आता.
मस्त. आंबट लिंबामुळे.
लिंबाला दोष द्या आता, बिचारा लिंबू बोलू शकत नाही ना. <laughs>
देवाच्या पाया पडलाय? देवाच्या पाया पडायच्या आधी नाश्ता?
असं ते देव म्हणतो आधी पोटोबा मग विठोबा.
हो म्हणतो.
मला लक्षातच नाही. लावला ठीक. आता कसं वाटतंय? एकदम ओके ना? पायदे इकडे तुमचे चरण स्पर्श करू द्या आम्हाला.
नको, माझे नको.
हो असू द्या, हो असू द्या.
नको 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 नको.
तुम्हाला आता आमच्या मॅडमनी राखून ठेवलेली कारली दाखवतो.
ए
कारली <laughs> एक आहे, चुकून आमच्या मॅडम विसरल्या कारली. फ्रीजच बघितला नाही आम्ही, 2 दिवस गावाला गेलो होतो त्याच्यामुळे. आणि ही कारली आमची लाकडासारखी कडक झाली, लाकडासारखी. Hello guys, welcome back to our new vlog. कसे आहेत सगळे? टाकाटाक ना? होप सो सगळे टाकाटाक असतील. तर सगळ्यांचं स्वागत आहे परत एकदा आपल्या नवीन डेली ब्लॉगमध्ये. सो सगळ्यांना पहिल्यांदा गुड मॉर्निंग. जस्ट माझी आंघोळ झाली आणि इकडे लॅपटॉप ऑन केलं मी, लॉग इन केलंय. हां काय नाश्ता? अरे बापरे गाईज, आज चक्क नाश्त्यासाठी मॅडमने बोलवले नाही. आणि आवळ्याचा रस आवळे संपले का?
हो संपले, एवढेच राहिले.
हां, मग हे कसलं आहे?
हेच आवडायचंय.
अच्छा, मग काय संपले म्हणताय?
संपले आता, हे लास्ट आहे.
लास्ट होतं. हवे आहेत की खिचडी भात आहे हा?
पोहे.
अच्छा, पोहे आहेत.
खिचडी भात वाटते. पोहे असेच असतात, थोडेसे असे मऊ झाले.
असं थोडंसं गिजी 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 पोहे आहेत. <laughs> मऊ शेव आहे का आपल्याकडे? आणि लिंबू
नाहीये नाहीये, लिंबू आहे, शेव नाही.
फ्रीजमध्ये आहे काय?
नाही. कलिंगड टाकायचं का वरून?
काहीतरी खतरनाक रेसिपी नका बोलू. नवऱ्याच्या लगेच मागून मागून यायलाच पाहिजे. कशाला?
खायला नवऱ्याच्या मागून जायचं असतं.
हा का?
मग पुढे जाऊ?
नको नको. बघा, तुम्ही पोहे बनवले, तुम्हाला नाही आवडले, मला कसे आवडतील?
आवड कोण बोलले नाही आवडले?
मग काय तोंड असं काहीतरी वेगळं केलं तुम्ही आता.
मस्त. आंबट लिंबामुळे.
लिंबाला दोष द्या आता, बिचारा लिंबू बोलू शकत नाही ना. <laughs>
थांबा एक.
एकदम पाजी वाटतंय, सेम पाजी. ओ पाजी
काय मस्त झाले,
<laughs> म्हणजे अजिबात चांगले नाही झाले. 101%. मला नको पोहे. <laughs>
चांगले होते. बोला, मीठ कमी वाटेल आणि आता बोला जा घेऊन ये मीठ.
थोडंसं मीठ नाही, असं नाही म्हणणार. मीठ कमी वाटेल पण अभिमान वाटेल.
देवाच्या पाया पडलाय? देवाच्या पाया पडायच्या आधी नाश्ता?
असं ते देव म्हणतो आधी पोटोबा मग विठोबा.
हो म्हणतो.
मला लक्षातच नाही, ते आपण दुखत होतो ना त्याच्यामुळे.
लावला ठीक. आता कसं वाटतंय? एकदम ओके ना? पाहिजे इकडे तुमचे चरण स्पर्श करू द्या आम्हाला.
नको, माझे नको.
हो असू द्या, हो असू द्या.
नको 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 नको.
काय आहे जेवायला मॅडम आज स्पेशल?
मटकी
मटकी, मटकीची उसळ.
होती.
हां
मोदक करायला पाहिजे.
मोदक केला था. आमच्या नशिबात मोदकच नाही आहेत, काय खरं.
करू ना मोदक करू, त्यासाठी काजू बदाम ते घेऊन.
<laughs> काजू बदाम कशाला पाहिजे, बिना काजू बदामचे पण होतात मोदक.
नाही नाही, मग ते चांगले नाही होत.
चांगले कसे नाही होतात, केल्यावरती सगळं काय होतं.
नाही होत, चव नाही लागत.
मी खाईन. चवनाला काजू बदाम पाहिजेत, नको.
थोडेसे काजू बदाम टाकायचे.
सो गाईज, लग्न होऊन 2 महिने झाले आणि लग्नाच्या आधी आम्ही 4 महिने फोनवरती बोलतोय लग्न ठरल्यापासून. आणि मॅडमला अजून माझ्या आवडीचा कलर माहिती नाही की माझा आवडता कलर कोणता आहे. सांगा चला लवकर, गेस करा ना, गेस करा, गेस करा कोणता आवडीचा असेल.
आता विचारते ना मी. ब्लॅक.
तुमचा नाही विचारला कलर मी. <laughs>
नाही, मोस्ट ऑफ मुलांना ब्लॅक कलर आवडतो.
कपड्याचा कलर नाही म्हणत आहे मी, ऑल ओव्हर एकदम असा फेवरेट कलर आहे.
मग मग असे तुम्हाला लाईट कलर आवडत असतील.
लाईट म्हणजे कुठला?
आता ते मला कसं कळणार? आता बरेच कलर्स आहेत.
एक कुठला पण गेस करू शकतेस ना.
Peach.
Peach. Now I am speechless. Hint देऊ का हिंट?
आता घातलाय. हां,
तुमच्या आजूबाजूला आहे कुठेतरी.
तोच ना टी शर्ट घातलाय तो कलर
हॅ, पहिली नजर पडली तोच.
ब्ल्यू.
हां, स्काय ब्ल्यू. तुमचा कोणता आहे?
आता ते तुम्ही सांगा.
मी कशाला ठेवू लक्षात तुझा कलर?
मग राहू दे.
तुझा कलर मी सांगू का?
इमानदारीत विचारला मी.
चलो चलो, मी गेस करतो. ठीक आहे. I think तुम्हाला पीच कलर आवडत असेल.
कशावरून?
हो, <laughs> परफेक्ट, येस. <laughs> चल चल, फसलात आता.
कशावरून?
झालं, तोच कलर आवडीचा आहे. आता उगाच उलटा फिरवू नका मला. दाखवा, बघू द्या काय केलं, कुठपर्यंत आले डिझाईन, दाखवा ना पटापट.
असं नसतं दाखवायचं.
अरे बघू द्या तरी, तुमची क्रिएटिव्हिटी तरी बघू द्या. ओ अच्छा. सो गाईज, मॅडम आमच्या बॅकग्राऊंड काय DP तयार करतायत आपल्या यूट्यूब चॅनलसाठी, because आपल्या यूट्यूब चॅनलला बॅकग्राऊंड DPच नाही आहे. मॅडम काय करताय?
भाकरी
भाकरी का चपाती नाही आहे?
सकाळी, आता भाकरी.
ते आपल्याला एका काकींनी सांगितले ना कमेंट करून कशी चपाती करायची, ती सकाळी ट्राय करूया का आपण, म्हणजे ती फुगते का बघूया आपण.
हा,
आणि ही का भाजी इकडे ठेवलाय? अरे भाकरी बघ, टन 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 वर येते, हवा वरती आहेस का?
ही का भाजी अशी ठेवलं तिकडे? अरे बाप, हो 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 हो. भाकरीच्या बाबतीत तुमचा नाद नाही करायचा, म्हणजे विषय खोल उगाच काय. माझ्यापेक्षा पण छान भाकऱ्या घालता.
येतात का तुम्हाला?
<laughs> नाही येत. पण हे भाजी कशाला ठेवलंय तुम्ही? भाजी नाही घातली
तुम्ही येणार होते करायला ना, मी करत होते तेव्हा काय म्हणालात, मी येतो करायला, मी करपवते.
म्हणजे तुम्ही सिरियसली घेतलात तुम्ही?
हो, आम्ही बाबा नवीन सिरियस
चलो ठीक आहे, चलो मी करून दाखवेन, त्यात काय एवढं मोठं.
भाजी करताना
नाही नाही, सांगा ना, त्याच टोनमध्ये सांगा. हां,
इथे ठेवायचं नाही काय,
कुठे
गॅसवरती काय ठेवायचं नाही, काय बाय म्हटलं दुसरं काहीतरी घ्या, चमचे वगैरे तिथे ठेवायचे नाही.
कुठे इथे?
हां
सो गाईज, आमची मागाशी पैसे लागले की न करपता भाजी बनवायची, कारण की मॅडम भाजी करपवतात. आणि हे बघा, त्यांनी कांदा <laughs> गरम ऑइलमध्ये टाकलेला पण आहे आणि तो अर्धवट ठेवलाय, त्यांनी गॅस बंद करून ठेवले.
हो, कारण तुम्ही म्हणालात
<laughs> ठीक आहे ना, मी तुम्हाला न करपता भाजी करून दाखवणार. ओके, समजा?
तयारी करायच्या आधी, नुसती फोडणी नाही द्यायची, त्याला जास्त कष्ट लागतात.
हा, हे काय चॉपिंग करायला काय 2 मिनिटाचं काम आहे चॉपिंग करायला.
आवरून पण ठेवायचं मग नंतर.
हां, सगळं करणार ना.
हा बघू ना.
तुम्हाला आता आमच्या मॅडमनी राखून ठेवलेली कारली दाखवतो.
ए
कारली <laughs> हे काय चुकून आमच्या मॅडम विसरल्या कारली. फ्रीजच बघितला नाही आम्ही, 2 दिवस गावाला गेलो होतो त्याच्यामुळे. आणि ही कारली आमची लाकडासारखी कडक झाली, लाकडासारखी. होईल का याची भाजी? बघा जरा, मगाशी करत होतात ना, मगाशी म्हटलं नाही करू करू.
नाही
हां, नको नाही करायचं आता, फ्राय मस्त होतील म्हणत होतात त्या.
नको
<laughs> लाकडं.
काय बोलला?
चिकन मसाला, शिमला मिरचीच्या भाजी chicken masala is the best. अजून काय काय टाकू बोल? हल्दी टाकतो थोडीशी. मी सगळं ट्राय करणार आहे आज. ही मिरची पावडर. तिखट पाहिजे ना तुम्हाला? तिखट देतो म्हटलं, तिखट पाहिजे. हे घाटी मसाला, पनीर मसाला. तिखट पाहिजे की कसं पाहिजे लवकर सांगा. अजून तिखट टाकू? फटाफट सांगा, फास्ट फास्ट. आलो होतो लॅपटॉप घेऊन, पण आमचं लॅपटॉपचं दुकानवाला बंद आहे. रात्रीचे वाजले 10:45 आणि मॅडमनी घेतला इकडे मोजिटो. कोणता मोजिटो घेतला? लेमन नाही, किवी मोजिटो. सो मॅडमना प्यायचं होता सोडा, सो किवी मोजिटो घेतला आम्ही. कशी आहे टेस्ट, चांगला आहे का? मला पण द्या, एकटे एकटे पिऊ नका. गाईज, मी आता जस्ट इथे माझ्या लॅपटॉपवरती यूट्यूबचं मॉनिटायझेशनचं बघत होतो आणि आपलं एडिट टू ॲप्लिकेशन्स घेत होतो आणि मी जस्ट किटकॅट खाल्ली ही इथे. आणि मॅडमनी हे फ्री <laughs> 10चं कॅशबॅक वाचला 10 रुपीजचा. लगेच इकडे माझ्या मागे जाऊन दाखवा तुम्हाला आला काय बघू द्या.
मग बरोबर आहे, मग हो मी त्यासाठीच त्यांनी.
लगेच गपचूप कारण मोकळ्या झालं, पण क्रेडिट पण झाले 10 रुपये.
5.
5 रुपये का? 5 रुपयासाठी हा आणि मला कंजूस म्हणतायत.
मग त्यांनी त्यासाठी दिले.
5 रुपये मिळाले.
कशाला सोडायचं? तुम्ही सोडता?
परवडते रे किटकॅट मग.